आता हीच जर मम्मी इथं नसती आणि हे असं झोपलं असतं तर चाललं असतं का सांगा? चाललं असतं, तुम्हीच सांगा, चाललं असतं का? आता सगळे म्हणते ते हाय हो, लय गुणाचं आहे, असं मी झोप होते. आणि मम्मीने तिने असं कलांडलं असतं तर चौघांनी धरून त्याला मागे ठेवलं असतं. आणि काय पोराला वळण आहे का नाही? का तर आई ही ताकद आहे, आई ही ताकद आहे. आणि अशी ताकद आहे की जगात कोणाला जो अधिकार नाही तो आहे. आणि म्हणून मला हजारदा सांगावं वाटतं. आता स्वप्नील साहेब मोठे झाले, बरोबर आहे? एवढे अधिकारी झाले, IT क्षेत्रात ते मोठे काम करायला लागले. मी आज तुम्हाला सांगतो, मी तर कोण कोण ऐकत असतील त्यांना सगळ्यांना सांगतो, कष्टात शिकलो एवढं आयुष्यात कधी म्हणू नका, गरिबीत शिकलोय आयुष्यात असं कधी म्हणू नका. का तर ज्याला आई बाय ना तो आयुष्यात कधी गरिबीत शिकत नाही. एखादा माणूस म्हणतो गरीबच शिकलोय, तो त्याच्या इतका आईबाचा अपमान जगात कोण करत नाही. ह्या पोरांना उद्या काही मागू दे, ही माऊली देणार का नाही आणून? हे उद्या बूट पाहिजे म्हणलं त्याशिवाय शाळेला जाणार नाही. ही माऊली भांगलाय जाईल पण बूट आणून देते. हीच पोरग जर उद्या मोठं झालं आणि मुलाखतीत म्हणलं की मी लय गरिबीत शिकलो, ह्या माऊलीचा अपमान आहे का नाही? ज्याला आई आहे तो या जगात कधी गरिबीत शिकत नाही, असं माझं मत आहे. का काय चुकीचं आहे?